शेवटचा टप्पा येऊन ठेपलेला आहे विरोधक म्हणायचे की विकासावर काही बोलत नाही आणि योग्य वेळेला असतं त्याने त्याप्रमाणेच आज पंधरा तारखेला आमच्या सगळ्यांचा बारा आपला उमेदवार आहे त्या उमेदवारांची आम्ही आपण आता या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी आपल्या समोर ठेवतो पहिली गोष्ट तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना असलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची नवी सुडावी सुंदर अशी निर्माण करण्याचा प्रयत्न करा योग्य जागा बघून सगळ्यांना त्या ठिकाणी येता येईल आणि विद्यार्थ्यांपासून तर मोठ्यांपर्यंत त्या ठिकाणी करता येईल अशा प्रकारचे आदर्श अद्याप शिवसृष्टी निर्माण नियोजित मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करा त्यासाठी काही पत्ते पाळणार सगळंच प्रेरिट आपल्याला मिळावं म्हणणं असा धाव आविर्भाव न ठेवतात मालेगाव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही तालुके येतात देवळा असेल कळवण असेल चांदूर असेल मनमाड असेल नियोजित नागपूर तालुका असेल नांदगाव असेल या सगळ्या तालुक्यांमध्ये जी काही मंडळी आहेत लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांना विश्वासात घेतल्यानंतर त्यांच्या पुढाकारात एकत्रितपणे आम्ही त्या ठिकाणी मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी प्रयत्न करणार आणि कोणालाही हर्ट होणार नाही सगळ्यांना मोठे पण आणि हा आपल्या सगळ्यांचा जिल्हा आहे असा आविर्भाव ठेवणार आणि अधिवेशनामध्ये विचारामध्ये मंत्रालयामध्ये हे सगळे विषय ठेवून मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करजूर पाना हे जे काही शेतकऱ्यांसाठी मोठ्या पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी मी म्हणणार नाही की मी कडे माझ्यापेक्षा जास्त अभ्यास माझ्या बाजूला बसलेले निखित पवार आहेत केरेसर आहे उमराण्याचे विश्वास देवरे आहे आणि आदरणीय प्रशांत हिरेंनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास करून ठेवलेला आहे त्यामध्ये ज्या वेळेला सगळे निवडणुकीचे सोपस्कार पार पडल्यानंतर विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये या आपल्या भागाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी ज्यांचा अनुभव आहे यांना पुढाकार प्रतिनिधी म्हणून तिथे मी प्रामाणिकपणाने यांना जे जे काही विषय मंत्रालयात शासन दरपर्यंत मांडायचे आहेत निधी आणायचा आहे त्या या सगळ्या अभ्यास मंडळींना घेऊन त्याच्यावर त्या पायाचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार निधी उपलब्धतेचा प्रयत्न करणार वेळ पडल्यास कोर्टामध्ये दाद मागायची वेळ आली आपला जर काही भाग सुटत असेल वंचित राहत असेल त्याच्यासाठी सगळ्यांचा अभ्यास आहे मी त्यामध्ये लक्ष घालणार आणि न्यायालयाच्या सुद्धा दार करतो आपल्या तालुक्यामध्ये वळवाडे गाव आहे त्या ठिकाणी पाठ केवळ पूर्वी निया लांबत रोजगार हमी मंत्री होते त्यांनी त्या ते ठिकाणी भूमिपूजन एक केलं होतं भूमिपूजन करून तो जो वळवाडे गरज कामापर्यंत पूर केला आहे तो फ्लेक्झिबल पण आहे आणि कमी पैशांमध्ये होतो असंही इरिगेशन डिपार्टमेंटला त्याची नोंद पण आहे सर्वेक्षण पण झालेलं आहे आणि मी म्हणून आदरणीय भारतीला केंद्रीय आरोग्य मंत्री त्यावेळेला आले त्यावेळेला होता त्या पूर ज्ञानांच्या माध्यमातून अनेक गावांचा फायदा होणार आहे वळवाडे मोरदड टिपे कंक्राळे करसगवा हाताने टोकळे या सगळ्या गावांचा फायदा हो खाली ज जल, जळकूपर्यंत तो फायदा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार तो शेतकरी आधी गावांचा पाण्याचा प्रश्न कसा मार्ग लागेल याच्यावर लक्ष केंद्र शेतकऱ्यांचा कांदा हे प्रमुख कॅश पीक आहे बरंचदा कांद्याच्या बाबतीमध्ये कोणत्याही वेळेला निर्णय घेतला जातो जीवनावश्यक म्हणून त्याच्यावर प्रतिबंध घातले जातात तर कांदा हा जीवनावश्यक कसा नाही चार चार पाच पाच महिने जरी कांदा खातला खाल्ला नाही तरी सुद्धा कुणाच्याही आरोग्यावर अनिष्ट परिणाम होत नाही म्हणून परंतु जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकू नये त्यातला जर एक्सपोर्टची मागणी असेल तर ते कायम राहावी याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने शासन दरबारी काढल्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विषय ठेवला मध्यंतरी काही गोष्टी कानात आल्या त्या कानात आल्या त्या केंद्र सरकारच्या की शेतकऱ्यांना विशिष्ट जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या पुढे जर गेलं तर इन्कम टॅक्स लागू करण्याचा विचार शासनाच्या केंद्र सरकारच्या विचारी होता म्हणून शेतकऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या मर्यादा न ठेवता त्याच्यावर इन्कम टॅक्स लावू नये आणि अशा प्रकारच्या इन्कम टॅक्सला विरोध करणार ती भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठाम ठेवणार त्याचबरोबर मी अपश आहे मला कर्जमाफी याच्यावर बोलता येणार नाही परंतु मी नंबरपणाने सांगेल शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफीवरील व्याज माफी शेतकऱ्यांची वीज बिल माफी याच्यासाठी कायम कर्तव्य दक्ष राहून त्याचा पाठपुरावा करणार कर्जमाफीसाठी कर्जावरील व्याज माफीसाठी आणि वीज बिल माफीसाठी मालेगावामध्ये मोठी लोकसंख्या आहे आता जवळपास बारा लाख लोकसंख्या आहे बाजूला देवळा आहे नांदगाव आहे नामपूर आहे ही साठाणा आहे ही मोठी मोठी खेडी आहे आणि म्हणून नाशिक येथे शालीमार जवळ शासनाचं संदर्भ सेवा रुग्णालय आहे आणि ही लोकसंख्येवर अवलंबून असते आणि या संदर्भ सेवा रुग्णालयाचे जी शासनाची योजना आहे ते हॉस्पिटल आपल्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी ते हॉस्पिटल आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आरोग्य मंत्री ज्या वेळेला आल्या होत्या त्यावेळेला ते केंद्राच्या योजनेतून शासनाच्या योजनेतून द्यायचा विषय त्या बाबतीमध्ये सुनील सुनीलजी गायकवाड आमचा सगळा विषय झाला आणि त्याचं उदाहरण नाशिक येथे शालिमार हॉस्पिटल शालिमार जवळच्या जे हॉस्पिटल संदर्भ सेवा हॉस्पिटल तेच आहे आणि त्याच्यासाठी लाखाची लोकसंख्येची मर्यादा आहे मनमाडची नागपूरची देवळ्याची चांदवडची नांदगावची या सगळ्या लोकांना त्याचा फायदा असा होणार आहे की त्या ठिकाणी आता नुसतं डिलिव्हरी करायची राहिली छोटस ऑपरेशन तरी धुळ्याला पळावं लागतं न्यायाला सांगतात त्याच्यामध्ये हृदयविकारापासून किडनीच्या उपचारापासून आणि किचकट आजार आहे त्या आजारांच्या तपासण्यापासून आणि मोठी मोठी ऑपरेशन त्या हॉस्पिटलमध्ये केले जातात त्या योजनेचा फायदा आपल्या मालेगाव तालुक्यातील सगळ्या जनतेला त्याच हॉस्पिटलच्या माध्यमातून जे काही वैद्यकीय क्षेत्राशी नैसर्ग नर्सिंग असेल ब्लड तपासणी असेल इतर जे काही कोर्सेस आहेत ते ठिकाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रातले कोर्सेसचा लाभ त्या ठिकाणी होईल असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचबरोबर मालेगाव हा नियोजित जिल्हा आहे आज नाही तर उद्याला तो तो लागणारी लोकसंख्या आणि त्या बाबतीतल्या गोष्टी म्हणून ज्या वेळेला मालेगावचा नियोजित जिल्हा राहील त्यावेळेला एका छताखाली सगळे प्रशासकीय कार्यालय आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तोही विचार आम्ही केलेला आहे जी सगळी जागा आहे ऑलरेडी जी बिल्डिंग आहे ती प्रशस्त आहे तिचं कन्स्ट्रक्शन आहे तिच्यावरती बांधायला आणि बाजूला जागा ज्या काही कार्यालया अडचण येतील तर तेही एकाच जागेवर सगळ्या प्रशासकीय ठिकाणी आणू आणि शेतकरी माईबाप येतो काही अशिक्षित वर्ग येतो आपल्या कामातून त्यांना इकडे जाय तिकडे जाय होणार नाही एकाच ठिकाणी त्यांचे काम मार्गाला लागतील असाही विचार आम्ही त्या ठिकाणी केलेला आज मालेगावमध्ये बसत्याच्या बस्त्याच्या निमित्ताने लग्नाच्या निमित्ताने आणि अनेक कामांच्या निमित्ताने सर्वसामान्य माणसं एसटी वर येतात रिक्षावर येतात त्यांच्याकडे कुठल्याही गाडी नाही आणि कुठल्याही प्रकारचं असं काही जास्त त्यांच्याकडे सुविधा नसतात तर ते दिवसभर आल्यानंतर अनेक डायबिटीज जे पेशंट असतात त्यांना नैसर्गिक विधीचे मोठे प्रॉब्लेम असतात तातडीने त्यांना जावं लागतं अनेक माय बहिणी अनेक वृद्ध माणसं यांना कुठेही नैसर्गिक विधीची स्वच्छालयाची व्यवस्था नाही पासून तर मनमाड पर्यंत मनमाड चौकलीपर्यंत आणि इकडे साई सेलिब्रेशन का मंगल कार्यालय आणि अशा सगळ्या साठी आम्ही एक सुलभ शौचालय नदीला लग्न ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे चांगल्या जागा आहे त्या ठिकाणी सुलभ व्यवस्था करून जे डायबिटीस पेशंट आहेत त्यांना जो त्रास होतो त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो सोमवार बाजार असेल तिथे रस्ता भाजीपाला विकला जातो आजही काही शासनाच्या जमिनी तिथे अधिग्रहण आहे म्हणून त्या ठिकाणी बाजार घाट आणि बाजार रोटे बांधून ट्राफिक कशी मोकळी होईल मिटणाऱ्यांची कशी सोय सुविधा होईल आणि भाजीपाला आणि बाजार घेणाऱ्या येणाऱ्यांना लोकांनाही कसा त्रास होणार नाही आणि ट्राफिक कसे आणणार नाही याच्यावर आम्ही जण बसून शासनाच्या ज्या अधिक्रह जागा आहेत त्या ठिकाणी बाजार रोट्यांचा बाजार घाटांचा निर्मिती विचार विचार आम्ही ठेवलेला आहे त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू कुशल कारागीर असतात ते गवंडी असतात याच्यासाठी शासनाच्या महाराष्ट्र लेव्हलला जेवढी विकास कामं होतात त्या विकास कामांच्या विकास निधीतून एक टक्का निधी हा त्या कुशल कारागिरांच्या कारा सेफ्टी इक्विपमेंटसाठी त्यांच्या साहित्यासाठी रिझर्व केला जातो उद्या पाच लाख कोटींचे काम झाले तर पाच हजार कोटी त्याच्यातनं कामगार कल्याणाकडे असतात आणि म्हणून पाच वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी जवळपास जमा होतो आणि हे दरवर्षी दोन वर्षामध्ये ते साहित्य दिलं जातं ते साहित्य सुद्धा वेळेवर आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आपल्या स्वार्थ हेतूसाठी ते दोन दोन वर्ष एक एक वर्ष लेट न करता कुठेतरी हायवेला खासगी खाजगी ठिकाणी ते न देता त्याच कार्यालयामध्ये दे, त्याच वेळेवर जशी जशी यादी आली जे जे पात्र असतील त्यांच्यासाठी ते वाटप करून स्वतःच्या स्वार्थासाठी ते लावून ठेवणार नाही आणि दोन दोन वर्ष लेट करणार नाही हाही एक विषय या ठिकाणी ठेवून होमगार्ड आणि एस टी ड्रायव्हर यांच्या बाबतीमध्ये काम कमी आपलं दान कमी पगार कमी आणि काम जास्त आणि रिस्क जास्त तुलनेमध्ये इतर डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांना जे पगार पगार दिले जातात तेवढे जेवढे वास्तविक यांना बघतात रिस्क जास्त आहे धोका जास्त आहे काम जास्त आहे आणि पगार आणि काम कमी त्यांच्याही मागण्या आहेत होमगार्डांच्या आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मागणीचा विचार करून त्यांच्यासाठी त्या अनोख्या पद्धतीने अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये शासन दरबार शासन दरबारी मांडून शासनाचंही लक्ष त्यांच्याकडे केंद्रित करून आणि अनेक वर्षांपासून एसटी कर्मचारी होमगार्ड उदासीने त्यांची उदासीनता उदासी कमी करून त्यांच्या मूलबत मागण्या कशा त्यांच्या पदरी पडतील याच्यासाठी खंबीरपणाने पाठपुरावा अशा भगिनी अंगणवाडी सेविका आहेत नर्सेस आहेत यांच्याही बाबतीमध्ये आंदोलन झाले हे आंदोलन होत असताना काही ठिकाणी त्यांची दखल घेतल्या गेली काही ठिकाणी अजिबात दखल घेतल्या गेली ते त्या ठिकाणी मुंबईपर्यंत गेले त्यांच्या पर्यंत पण आले त्यांचाही विचार त्यांच्याही मूलभूत जे पगार आहेत ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या मागणींचाही विचार करू त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कटिबद्ध राहू त्यांच्या भाऊ म्हणून त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या मागण्या शासन दरबारामध्ये प्रभावीपणाने ठेवेल हे या ठिकाणी ठेवतो गाणं काही ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या लोकांमध्ये गाण्या असेल मालेगावचा भुईकोट किल्ला असेल आणि कवळ्यातील राजवाडा असेल अशी काही ऐतिहासिक स्थळं आहेत कर्कराळे वगैरे अनेक ठिकाणी तर त्या त्या ठिकाणी सुद्धा पर्यटन विकास करून शहरातील विद्यार्थ्यांना एक मनोरंजन होईल रविवारी तिकडे ते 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 जात राहतील आणि तेथलीही ते पर्यटन व्यवस्था पर्यटन विकास झाल्यानंतर तेथेही ते छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराला चालना मिळेल त्या भागाचाही विकास होईल दळणवळणाचाही विकास होईल अशा पद्धतीने ऐतिहासिक स्थळांचा देखील त्या ठिकाणी विचार करू अलीकडे बघितलं देशी वृक्षांची हानी होत चाललेली मोठ्या प्रमाणामध्ये वसुंधरा अडचणीत आलेली आहे आणि निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे राग झालेला आहे वृक्षांचा आणि म्हणून मागे आम्ही बारा मतदार मित्रमंडळाच्या माध्यमातून दोन तीन ठिकाणी देशी वृक्ष लागवडी केल्यात दरेगावच्या के ला टेकडीवर लागवडी केल्या त्याच धरतीवर गाव पुसारा स्मशानभूमीमध्ये बारा मतदार आणि सहकार्यांच्या माध्यमातून जेवढी दिवशी झाडं लावून हरियाळी पाडवता येईल निसर्गाचं वसुंधराचं संवर्धन करता येईल त्याच्यावर लक्ष देणार आणि तोही उपक्रम हाती घेणार शहरी भागामध्ये ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे विशेष करून अनेक वर्षापासून लहान लहान बालक कोणीही एक सोडू शकत नाही कुठलीही माता बघितली विद्यार्थी अशा प्रकारचे त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होती त्यासाठी जो पदचारी मार्ग मारले शिर्डीने किंवा डायव्हर्ट करून अंडरग्राउंड मेटरीच्या बाबतीमध्ये सगळ्या गटाने तिथून गेलेल्या आहेत भूमिगत गट मार्ग काढणं इतकं काही सोपं वाटत नाही म्हणून काहीतरी उगीच काही आश्वासन द्यायची तेही देणार नाही पण पदचारी मार्ग काढून जर प्रवाशांनी चांगल्या आर्थिक डिझाईन करून आणि कशी ती ट्राफिकची कोंडी मोकळी होईल याचाही विचार आम्ही करणार आहे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता चैन घ्या या सगळ्या गोष्टींचा चड्डी बघून घ्या या सगळ्या प्रादुर्भाव वाढलेला आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी कायदा आणि मालेगाव पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करून दावाडी सोयगाव कलेक्टर पट्टा पट्टाय निळगाव चोखली येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन निर्मितीसाठी पाठपुराव करून जेवढ्या पोलीस चौक्या वाढवता येतील जनतेचं सुरक्षा व्यवस्था करता येईल वाढवता येईल आणि कायदा आणि सुव्यवस्था कशी सक्षम राहील याच्यासाठी देखील प्रयत्न करू अ अशा पद्धतीने अनेक विकास कामं या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे ती आपल्या समोर हा विकास वचन त्या ठिकाणी दिलेला आहे मालेगावच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये प्लास्टिक उद्योग आहे तिकडे संचा उद्योग आहे टेक्स्टाईल उद्योग आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने विजेचा प्रश्न असेल त्यांच्यानंतर काही केंद्रीय शासनाचा सबसिडीचा लाभ मिळून त्यांच्यासाठी आर्थिक भातभांडून उभं करण्याचा विषय असेल काही योजनांचा फायदा देण्याचा विषय असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत शासन ते टेक्स्टाईल युनिट असेल संचवाले काही युनियन असतील त्यांनी ज्या ज्या वेळेला हाक मारली त्या त्या वेळेला त्यांच्या हाकेला होकार देत त्यांच्या समस्या केंद्र सरकारकडे शासन सरकारकडे जिथे जिथे त्यांना त्या योजनेचा लाभ आहे त्या दरबारापर्यंत पोहोचून त्यांनाही जास्तीत जास्त मदत करून त्यांच्याही अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून रोजगाराची निर्मिती होण्यासाठी टेक्स्टाईल वगैरे जे काही उद्योग आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेती उद्योग शेती उद्योगामध्ये प्रदूषण पण नसतं शेतकऱ्यांनाही दोन पैसे उभे राहतात प्रक्रिया चालू त्याच्यातून छोटे मोठे उद्योग उभे राहतात रोजगार उभे राहतात त्याही उद्योगाने कांद्याची <laughs> पावडर असेल मक्याची स्टार्च फॅक्टरी असेल मुसाच्या बाबतीमध्ये जसं दोंडायचा इथे इथेनॉल प्रकल्प याही बाबतीमध्ये निखिल पवार असतील सुनील भाऊ असतील आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेल्या ज्येष्ठ मंडळीचा जितका चांगल्या मालक विकास करता येईल तेवढा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू जो जो विकास नामा आम्ही घेतलेला आहे तो विकास नामा आपल्या सगळ्यांच्या समोर हे करू आणि कायद्याला अधीन राहा आणि काय वेळेला जनतेच्या याच्यासाठी जी काही विजेचं खाजगीकरण केलेलं आहे आणि एमपीसीएल कंपनी आणलेली आणि त्यांनी जी दर महिन्याला गरीब लोकांना पाचशे ते सातशे रुपये विजेचं बिल जास्त येत आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी सुद्धा कायद्याचा शासनाचा सत्तेमध्ये आल्यानंतर जो काही शासनाचा आणि सत्तेचा उपयोग करून घेता येईल आणि एमटीसी कंपनी इथून कशी काढता येईल आणि जनतेला कसं योग्य ते वीज बिल देतील चांगली सुविधा कशी मिळेल विजेच्या बाबतीमध्ये तोही विचार आमच्या विचाराधीन आहे त्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील राहू असे अनेक मुद्दे या ठिकाणी समोर आलेले मालेगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने प्रशस्त मंगल कार्यालयाची मागणी आहे त्या मागणीचा सर्वसामान्य जनतेसाठी मराठा मंगल कार्यालयाचाही काही विषय समोर आलेला आहे मराठा मंगल कार्यालयाच्याही बाबतीमध्ये शासनाची जी जागा असेल सुंदर आणि भव्य आणि अल्पधारामध्ये ते मराठा मंगल कार्यालय आणि आपलं आंबेडकर आंबेडकरांच्या नावाने मंगल कार्यालय हे त्या ठिकाणी निर्म, निर्माण करून अल्प दरामध्ये सगळ्या गरीब लोकांना त्या मंगल कार्यालयाचा कसा जास्त फायदा होईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि प्रामाणिक प्रयत्न करू प्रशासकीय पारदर्शकता निर्माण करून गतिमान प्रशासनाची अंमलबजावणी करणार जो काही विकास कामांचा दर्जा आहे जो खालवलेला आहे तो त्याच्यावर बाकी काही लक्ष देऊन त्याची एक विशिष्ट समिती तयार करून कोण कॉन्ट्रॅक्टर काय कॉन्ट्रॅक्टर त्याचं या सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन जसा सुनी त्यांच्या वार्डामध्ये आजही विकास कामांचा दर्जा टिकून आहे मार्केटमध्ये आजही कॉन्क्रिट प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा चौदा वर्षापासून कॉन्क्रिटची गुणवत्ता केलेल्या कामाची साक्ष त्या ठिकाणी देते जिथे सच्चाई आहे तिथे अच्छाईची साक्ष आहे अशाच पद्धतीचे काम सगळ्या मालेगावमध्ये कसे होतील याचाही विचार त्या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेचा जो काही आर्थिक विषय पाणी पट्टी महाराष्ट्रामध्ये कुठे एवढी जास्त पाणी पट्टी निखिल दादा ते आंदोलन छेडलेलं आहे आणि मग ते पण जनतेवर कशी जास्त त्याची गदा येणार नाही जनताची लूट कशी होणार नाही जनता त्रस्त कशी होणार नाही याच्यावर विचार विनिमय करून अभ्यासू पद्धतीने पत्र व्यवहार करून न्यायालयाचा दरवाजा ठोकून मंत्रालयाचा दरवाजा ठोकून त्यामध्ये मार्ग काढून आणि जनतेला जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेला सुविधा सोय आणि त्यांच्या आर्थिक लूट कशी होणार नाही आणि जे काही शासनाचे नियम आहेत शंभर टक्क्याच्या पुढे त्यांच्याकडे पाणी पट्टी वसूल हे बी काही योग्य नाही या बाबतीमध्ये बी आम्ही त्या ठिकाणी ढेकरून मालेगावमध्ये कला कौशल्य आणखी खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू मालेगावच्या मॉलिवूडची ओळख की विदेशामध्ये सुद्धा आहे इतक्या वर्गे कलाकार तिथे चांगले आहे म्हणून मालेगावचे जे आपल्या पश्चिम पक्षामधले मुस्लिम भागामध्ये आपल्या भागामध्ये अनेक चांगले खेळाडू अनेक चांगले कलाकार त्यांच्या कला गुणांना कसा भाव मिळेल आणि त्यांच्या कौशल्या त्यांचंही नाव आणि मालेगावचंही नाव कसं मोठं होईल त्यांच्या गुणवत्तेला कसं प्राधान्य मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू याही गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करू त्याचबरोबर कामगार न्यायालय न्यायालय ग्राहक संरक्षण न्यायालय तसेच धर्मदाय उपायुक्त कार्यालय सार्वजनिक सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय मालेगाव का आणण्यासाठी मालेगाव ते आणण्यासाठी पाठपुरावा करून तसंच गिरणार अनेक आदिवासी मायबापांसाठी तो विषय होता गिरणार डॅम हा मासेमारी उद्योग होता हा आदिवासी भुई आणि सगळ्या कोळी बांधवांसाठी होता आणि म्हणून त्याही ठिकाणी कुठलाही टेंडर झाला नाही कुठलेही प्रोसिजर राबवल्या गेला नाही डायरेक्ट कलकत्च्या व्यापाराला दिल्या गेलं आणि हजारो आदिवासींच्या आदिवासी जो त्यांच्या रोजीरोटीचा मासेमारीचा उद्योग होता तो घास खाल्ला गेला त्याच्याही बाबतीमध्ये जे आंदोलन शेरलं गेलं हजारो आदिवासींची रोजीरोटी भुई समाजाची रोजीरोटी कोकणी समाजाची रोजीरोटी कशी सुरक्षित राहील त्यांना पुन्हा त्यांचं गतवैभव जसे आज ते, ते, ते मादक राहून चोर झालेले एक कलकत््याचा व्यापारी आणि त्याच्यासमोर भूमिपुत्र हे चोर झालेले आहेत त्या बाबतीमध्ये जी काय मार्ग काढता येईल कशा पद्धतीने टेंडर करून ठेवले त्याचा किती वर्षाचा करारनामा आहे हे सगळं बघून लवकरात लवकर आदिवासी बापऱ्यांनाही त्या ठिकाणी त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वतंत्र ब्ल्यू प्रिंट सादर करणार याच्याबद्दलचा अभ्यास महानगरपालिका वास्तविक हा वास्तविकार मुद्दा केलेला आहे त्यांनाही के महानगरपालिकेमध्ये अभ्यास आहे आणि त्यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वातंत्र्य ब्ल्यू प्रिंट सादर करणार त्याच्यानंतर आम्ही बारा बलदारच्या माध्यमातून देखील आपण बघितलेला अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंच्याहत्तर जागा सरकारी हो स्पर्धा परीक्षे सगळे एकत्र येऊन पदर, एक पदर मोड करून माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आयोजन केलं आणि त्याचा परिपाक असा झाला की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केवळ पाच दहा पोलीस कधी पास झाले नाही पण मला सांगायला अभिमान वाटले त्यांचे सराव पेपर सोडून घेतले पुण्याहून पेपर आणले आणि मार्गदर्शन शिबिर सलग नऊ तीन चार दिवस आयोजित केल्यामुळे जवळपास पंचावन्न पोलीस या मानेगाव तालुक्यामध्ये पहिल्याच वर्षी पास झाले अशा प्रकारचा त्याचा त्याचे फायदे झाले तशा प्रकारचं कॅरियर मार्गदर्शन स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन दरवर्षी विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या पूर्वसंध्येला त्यांना त्या मार्गदर्शन शिबिराचं कॅरियर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं जाईल रोजगाराची माहिती देण्यासाठी रोजगार मार्गदर्शन जे आहे त्या मार्गदर्शनाच्या सुद्धा त्या ठिकाणी चांगले चित्र मार्गदर्शन होतात मग कंपनीच्या कुठे कुठे रोजगार उपलब्ध आहेत सुशिक्षित बेरोजगारांना कुठे संध्या आहेत जे मार्गदर्शन करतात त्यांना या ठिकाणी बोलवून आणि आपल्या तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना जिथे नोकरीची संधी उपलब्ध राहील त्यांचे सुद्धा शिबिर आणि मार्गदर्शन या ठिकाणी केले जात स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा विषय असेल आता म्हणजे पक्षी कमी झाले काही काही ठिकाणी स्मशानभूमीची खूप उदासीनता आहे तिथे सुंदर झाडांचं देशी झाडांचं लागवड करून तिचं सुशोभीकरण कसं होईल याही बाबतीमध्ये ठेवणार मालेगावच्या जनतेच्या साठी या ठिकाणी आणलेला आहे तो आपल्याकडे पुन्हा सुपृत करतो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण चा मा आपल्या शैलीमध्ये एक एक मुद्दा मालेगावकरांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्या सगळ्या विनंती करतो एवढ्या व्यस्त व्यवस्थेमध्ये सुद्धा असताना तुम्ही सगळे चॅनल धारक या ठिकाणी आले आपल्या सगळ्यांचे सगळ्या नेत्यांच्या वतीने ने उमेदवार म्हणून आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो खूप खूप धन्यवाद देतो आतापर्यंत जी साथ दिली जे आशीर्वाद दिले तीच साथ इथे इथून पुढे राहिलेल्या चार पाच सहा दिवसासाठी द्याल अशी अपेक्षा करतो पुन्हा आपले खूप खूप आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मालेगाव सगळ्या मालेगाव तालुक्याच्या बाह्य मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की जे वेळेला मार्केटमध्ये जशी संधी दिली त्या मार्केटचा सर्वांगीण विकास केला आणि ऐतिहासिक के के तशीच मालेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे सगळे जे आहेत आम्ही सगळे आंदोलनामधून चळवळीमधून पुढे आलेले माणसं आहोत सगळ्यांनी चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे सत्ता असून सुद्धा गरिबांना न्याय दिलेला आहे शासनाला प्रशासनाला भेटीच झालेला आहे जे सत्तेवर असून त्यांनी गरिबांना न्याय दिलेला नाही ते, ते न्याय देण्याचं काम सुनील आबा असतील गुलाबजी पगार यांनी आवाज उठवलेला आहे सन्मान्य निखिल दादांनी आवाज उठलेला आहे मी आता दोन्ही हात ज्यांचे गेले खडकीचा असेल नागेश्वर कॅन्सर रुग्ण असतील रमाई योजनेचे अनेक पीडित ज्यांच्यावर अन्याय होत होते शेतकऱ्यांचे पैसे मिळत नव्हते त्याच्यावर आंदोलन केले सत्ता नसताना सुद्धा पब्लिकला न्याय म्हणून देण्याचं काम केलेलं आहे पब्लिकची सेवा केलेली आहे ज्या ज्या वेळेला संकट असेल त्या त्या वेळेला सगळ्यांच्या समोर पब्लिकच्या पुढे स्वतःच्या जीव धोक्यात घालून आणि जनतेची सेवा केलेली आहे म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला या माध्यमातून आम्ही माय बापांना विनंती करतो की तुम्ही या बारा मतदारच्या उमेदवारांना या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना आपल्या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्या त्या मालेगावचा सर्वांगीण विकास साधू आपली विषयी आहे अनुक्रमांक नंबर अकरा अकरा नंबरच्या रिक्षा या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद देऊन आपल्या मानेगावची सेवा करण्याची संधी द्या एवढीच विनंती या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार राज्यांना माय बापांना करतो आणि आपले आशीर्वाद मागतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मानेगाव जय बाळा जय रिक्षा बोला स्वतंत्र असं गार्डन मालेगाव मध्ये हिरवे रोडला त्यांनी निर्माण केलं होतं कालांतराने त्याचं व्यवस्थित त्या ठिकाणी राखले गेले आणि त्याचबरोबर त्याच धर्तीवर मी या बजरंग पालीच्या परिसरामध्ये एक स्वतंत्र असं महिलांसाठी जिम आणि गार्डन ची निर्मिती त्या ठिकाणी करतोय आणि असे अनेक गार्डनची आवश्यकता या माझ्या माता भगिनींसाठी आवश्यक आहे त्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत रुपये देऊन काहीच होणार नाही तिची सुरक्षितता तिथं सांगितलं त्या की आपण सुलभ शौचालय वगैरे करणार करणारच पण त्याचबरोबर महिलांसाठी कारण आज जे काही जॉगिंग ट्रॅक असेल या ठिकाणी माणसांची गर्दी वाढल्यामुळे तिथून महिलांनी काढता पाय घेतलेला महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था या बाबतीत करायचे या पाच वर्षामध्ये आम्हाला काम करायचंय निधन यासाठी आम्हाला मालेगाव हे सगळ्या जाती धर्माचं शहर आहे आणि या, या शहरामध्ये सगळे जाती धर्माचे लोक गुन्ह्या गुनिधाने राहतात त्या मालेगावच्या शांततेला कसा गालबोट लागणार नाही शांतता एकता हिंदू मुस्लिम भाईचारा आणि राष्ट्रीय एकात्मता कशी जोपासली जाईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रामाणिक प्रयत्न करून मालेगावची एकात्मता जोपासू हाही शब्द मी आजच्या प्रसंगी दिला